महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्याचा प्रश्न जसा गंभीर आहे, तसा विद्यार्थ्यांच्या आत्महत्येचा प्रश्न सुद्धा गंभीर आहे. हे आत्महत्या करणारे विद्यार्थी कुठल्या क्षेत्रातले आहेत? ते मेडिकलला जाणारे विद्यार्थी आहेत, ते इंजिनिअरिंग करणारे विद्यार्थी आहेत. म्हणजे ते विद्यार्थी बुद्धिमान आहेत, गुणवत्ता असणारी आहेत, कष्ट करून अपार बुद्धीनं संघर्ष करून ते या क्षेत्रात आलेत. मग ते आत्महत्या का करतायत? आत्मघात का करून घेतायत? याचं कारण असं आहे की ते ज्या क्षेत्रात आलेत ते क्षेत्र त्यांच्या आवडीचं नाही. त्यांना हे करायचं नव्हतं, त्यांची ही इच्छा नाही. आईला वाटतंय म्हणून, वडिलांची इच्छा आहे म्हणून, माझा मित्र गेलाय म्हणून, माझ्या मैत्रिणीने तिथे ऍडमिशन घेतलंय म्हणून. तुझं काय, तुला काय बनायचं आहे? हा विचार दुर्दैवानं आमच्या ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांच्या बाबतीत आवर्जून घडतो. ही आमची अडचण आहे. तुम्हाला यश मिळवायचं आहे ना, पहिली गोष्ट आवडीच्या क्षेत्रातच जा. आणि ते जर जमलं नाही, जर ज्या क्षेत्रात आहात त्या क्षेत्राला आवडीचं बनवा. हाच यशस्वी होण्याचा एकमेव मार्ग आहे. आवड असेल तरच सवड निघते, आवड नसेल तर निव्वळ तडजोड होते. ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. अपयशी व्हायचं पहिलं कारण, तुम्ही ठरलंय का तुमचं? हो, बनायचंय, बनायचंय तर बनायचंच आहे, हे महत्वाचं. विचार करा. रस्त्यानं चालता चालता मी सहज एखाद्याला म्हणतो, मी त्याला पुरता ओळखून आहे. अरे तो त्याला ओळखून आहे, तुझं काय? तू तुला ओळखलंयस का? तुझ्यात काय आहे? तुझ्या क्षमता काय, कौशल्य काय, गुणवत्ता काय, तुझ्यात काय आहे? आम्ही ते ओळखत नाही. आमच्या मर्यादा, आमच्या क्षमता आम्हाला माहिती नाही, तर आम्ही मग या क्षेत्रात, त्या क्षेत्रात, त्या क्षेत्रात फक्त स्वप्न पाहत जगतो. ही आमची सगळ्यात मोठी अडचण आहे. ठरवा, अशक्य काहीच नाही, बनता येत, हवं ते बनता येतं, फक्त ठरवायला हवं. सगळ्यात महत्वाची गोष्ट, एखादा सद्ग्रस्त असतो, त्याला स्वतःचं घर बांधायचं असतं. घर बांधायचं म्हटल्यावर तो पहिल्यांदा वास्तुरचनाकाराला बोलावतो. त्याला सांगतो घर बांधायचं आहे, आराखडा तयार करा. मग तो त्याला सांगतो मला बेडरूम इकडं हवाय, दिवाणखाना असा हवाय, माझं किचन असं असेल, माझं पार्किंग झोन या बाजूला असेल. आणि तो पुढे सांगतो पण माझं बजेट एवढं आहे, एवढ्या ह्याच्यातच सगळं बसलं पाहिजे. त्याच्या सूचनानुसार तो वास्तुरचनाकार त्या इमारतीचा आराखडा तयार करतो. दगडा मातीची इमारत बांधण्यासाठी सुद्धा आम्ही इतकं नियोजन करतो, मग आमच्या जिवंत हाडा मांसाच्या पोराच्या आयुष्याची इमारत उभा करायला आम्ही खरंच नियोजन करतो का? हा सगळ्यात महत्वाचा आणि चिंतनाचा विषय आहे. दगडा मातीच्या इमारतीसाठी सुद्धा नियोजन, पण आमच्या आयुष्याच्या इमारतीचं आम्ही नियोजन किती करतो? 50 वर्षाचं आयुष्य आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं, पण या 50 वर्षाच्या आयुष्यात एकही घटना अशी नाही, एकही प्रसंग असा नाही की ज्याचं महाराजांनी नियोजन केलं नाही. यायच्या आधीच ठरलंय का जन्माला यायचं आहे, जन्माला यायच्या आधीच ठरलंय जन्माला येऊन काय करायचं आहे. 50 वर्ष एकही घटना नाही ज्याचं महाराजांनी नियोजन केलं नाही. महाराजांच्या आयुष्यात एक आणि एकमेव घटना ज्याचं महाराजांनी नियोजन केलं नव्हतं ती म्हणजे महाराजांचा मृत्यू.
फक्त त्याचंच नियोजन नव्हतं. साधी गोष्ट आहे. 10 नोव्हेंबर 1659 महाराजांनी प्रतापगडावर अफजल खानाचा कोतळा बाहेर काढला. अफजल खानाचा कोतळा बाहेर काढायला महाराजांना फक्त 2 मिनिटं लागली. पण या 2 मिनिटाच्या यशस्वीतेसाठी महाराजांनी तब्बल 1 वर्ष नियोजन केलं होतं. तब्बल 1 वर्ष. आम्हाला इंजिनियर व्हायचं आहे, आम्हाला मेडिकल करायचं आहे, आम्हाला हे व्हायचं आहे, ते व्हायचं आहे. आम्ही किती नियोजन केलंय. आईन्स्टाईन असं म्हणतो, जर मला कुणी 1 तासाचं काम करायला दिलं तर तासाभराचं ते काम करण्यासाठी ते काम कसं करावं याच्या नियोजनासाठी मी 50 मिनिटं घालवीन आणि 50 मिनिटांच्या नियोजनाच्या बळावर ते तासाभराचं काम मी फक्त 10 मिनिटात उरकीन. नियोजन तुमचा वेळ वाचवतं, नियोजन तुमची ऊर्जा वाचवतं, नियोजन तुमचे कष्ट वाचवतं. यश गाठायचं असेल तर पहिली महत्वाची गोष्ट आहे नियोजन करा. सगळ्यात महत्वाची गोष्ट. एकदा ठरलंय ना तुमचं, मग ते 350 वर्षापूर्वीच्या महाराजांचं ध्येय तुम्हाला माहिती आहे काय आहे? ॲबे करे नावाचा एक फ्रेंच प्रवासी चौलच्या कार्यालयात आला. त्याला राजापूरच्या बंदरात जायचं होतं, पण महाराजांच्या कार्यालयातनं परवाना घेतल्याशिवाय त्याला पुढे प्रवास करता येणार नव्हता. हा ॲबे करे नावाचा फ्रेंच प्रवासी महाराजांच्या चौलच्या कार्यालयात पोहोचला. त्यावेळी तिथल्या अधिकाऱ्याला त्यांनी पहिला प्रश्न विचारला. एक मला कायम प्रश्न पडतो, 6,500 किलोमीटर लांबीवरनं मुठभर इंग्रज आले आणि 2,250 लांब आणि 2,000 किलोमीटर रुंद असणाऱ्या हिंदुस्थानवर त्यांनी 150 वर्ष राज्य केलं. 6,500 किलोमीटर लांबीवरनं येतात मुठभर लोक आणि 150 वर्ष राज्य करतात. काय कारण? असं काय होतं त्यांच्यात? सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, त्यांच्याकडं जिज्ञासा आहे, विलक्षण कुतूहल आहे, त्यांचं ध्येय ठरलंय आणि त्यासाठी अपार कष्ट करायची त्यांची तयारी आहे. आपण किती आहोत हे महत्वाचं नाही, आपण कोण आहोत हे महत्वाचं. आपण कोण आहोत हेही महत्वाचं नाही, आपण काय करतो आहोत हे महत्वाचं. हे सगळं ठरलंय. नियोजन तुम्हाला शिस्त शिकवते. ठरलंय ना तुम्हाला हे बनायचं आहे, आराखडा बनवायचा आहे ना, मग तसंच वागलं पाहिजे. ही शिस्त आहे. इंग्रजांनी 150 वर्ष राज्य का केलं माहिती आहे? ही शिस्त त्यांच्या धमन्यांमध्ये भिनली आहे पुरती. हे महत्वाचं आहे.
एकदा मुंबईच्या चौपाटीवर इंग्रजांचे वकील आणि पेशव्यांचे एक वकील गप्पा मारत फिरत होते. पेशव्यांच्या वकिलानं इंग्रजांच्या वकिलाला प्रश्न विचारला, जो आत्ता मी म्हटला तोच, की एवढ्या लांबीवरनं तुम्ही मुठभर इंग्रज आला आणि 150 वर्ष आमच्या देशावर राज्य केलं, तुम्हा इंग्रजांना हे जमलं तरी कसं? तो इंग्रज वकील हसला आणि म्हणाला, सांगू कसं? इंग्रजांच्या वकिलाला अंगरक्षक होता आणि पेशव्यांच्या वकिलाला सुद्धा अंगरक्षक होता. इंग्रजांचा वकील म्हटला, मी माझा अंगरक्षक समुद्रात त्याला उभा राहायला सांगतो, तुम्ही तुमच्या अंगरक्षकाला सुद्धा समुद्रात जाऊन उभा राहायला सांगा. पेशव्यांचा वकील म्हणला, ठीक आहे. मग इंग्रजांचा अंगरक्षक जो होता तो समुद्रात गुडघाभर पाण्यात जाऊन उभा राहिला. पेशव्यांच्या वकिलांचा अंगरक्षक सुद्धा गुडघाभर पाण्यात जाऊन उभा राहिला. नेमकी भरतीची वेळ होती. हे दोघं गप्पा मारत बसले दोन वकील. तिकडे भरतीचं पाणी वाढायला लागलं. हळूहळू पाणी गुडघ्यावरनं कमरेपर्यंत आलं. इंग्रज वकिलांचा अंगरक्षक तसाच ठाम उभा होता. पेशव्यांच्या वकिलांचा अंगरक्षक एक पाऊल मागं सरकला होता. अर्ध्या तासाने आणखी पाणी वाढलं, पाणी कमरेच्या वर आलं. इंग्रज वकिलाचा अंगरक्षक तसाच ताट उभा होता. पेशव्यांच्या वकिलांचा अंगरक्षक 4 पावलं मागं सरकला होता. हळूहळू पाणी गळ्यापर्यंत आलं. इंग्रजांच्या वकिलांचा अंगरक्षक तिथंच जागेवर ठाम उभा होता. पेशव्यांच्या वकिलांचा अंगरक्षक 100 मीटर मागं सरकला होता. हळूहळू पाणी गळ्याला लागलं. इंग्रजांच्या वकिलाचा अंगरक्षक तिथंच तसाच होता. पेशव्यांचा वकील शोधून दमला, अंगरक्षक कुठं दिसतच नव्हता. तो कधीच गायब झाला होता. इंग्रजांचा वकील म्हटला, ही आमच्यात मुरलेली जी शिस्त आहे ना, ती शिस्त, त्या शिस्तीमुळे आम्ही तुमच्यावर 150 वर्ष राज्य केलं. पेशव्यांच्या वकिलांचा अंगरक्षक कधीच गायब झाला होता. त्याला आदेश, आज्ञा, राष्ट्रीयता, राष्ट्रीयत्व, राष्ट्रभक्ती काही पडलं नव्हतं. सिर सलामत, पगडी 50. आमच्याकडं सगळ्यात मोठी अडचण ती आहे. आमच्या विद्यार्थी जीवनामध्ये दुसरा काहीच नाही. आमच्यात बुद्धी नाही असं नाही, आमच्यात क्षमता नाही असं नाही, आमच्यात कुशलता नाही, कौशल्य सगळं आमच्यात. फक्त आमची अडचण एवढी आहे की आमच्यात शिस्त नाही. ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. आमची काय काय मुलं नियोजन उत्तम करतात. परीक्षा आली की महिनाभर आधी वेळापत्रकच तयार असतं. रोज पहाटे 6ला उठणे, अर्ध्या तासात सगळं आवरणे, 6:30 वाजता सिव्हिलचा अभ्यास करणे, 8 वाजता मग पुढचा विषय, 9 वाजता पुढचा विषय, 10ला कॉलेजला जाणे, 5 वाजेपर्यंत कॉलेज करणे, 5 वाजता परत येणे, तासभर फ्रेश होणे, तासभर इकडं तिकडं करणे, 7 वाजता घरी येणे, परत अभ्यासाला बसणे, 9 वाजता जेवायला उठणे, जेवण करणे, परत अभ्यासाला बसणे आणि रात्री 11 वाजता झोपणे. नियोजन उत्तम.
प्रत्यक्ष कारवाई करायची वेळ येते त्यावेळी नियोजन चालू होतं. रात्री मित्राचा बर्थडे असल्यामुळे तिकडंच अडकलो. घरी यायलाच 2 वाजले, त्यामुळे सकाळी 6ला उठणंच झालं नाही. उठतानाच 8ला उठलो, तोपर्यंत अभ्यासाचा पहिला तास संपला होता. 8 वाजता मला सिव्हिलचा अभ्यास करायचा होता, पण पुस्तक नेमकं माझ्या मित्रानं नेलं होतं. आता नियोजनाप्रमाणेच सगळं घडलं पाहिजे, त्यामुळे पुस्तक नसताना त्या विषयाचा ठरला असताना तास दुसऱ्या विषयाचा अभ्यास करणं बरोबर नाही. त्यामुळे मी सरळ तो विषय सोडून टाकला. 10 वाजता कॉलेजला जायचं होतं, पण तोपर्यंत मित्राचा फोन आला, लवकर आलास तर बरं होईल. मग 9 वाजताच कॉलेजला गेलो. 5 वाजेपर्यंत कॉलेजला थांबलो. येताना परत रेंगाळलो, चहा पीत बसलो, त्यामुळे उशीर झाला. संध्याकाळी 7 वाजता अभ्यासाला बसायचं होतं, पण स्वयंपाकघरातनं वासच चांगला येत होता, त्यामुळे आईला म्हणलं आज लवकरच वाढ. त्यामुळे 7चा अभ्यासही गेला. 9 वाजताचं जेवण, पण परत नंतर IPL लागलं, त्यामुळे अर्धा तास बसलो. एवढं काय होतंय अर्ध्या तासाने, पण तोपर्यंत 11 कधी वाजले कळलंच नाही. अभ्यासाला बसायचं होतं, पण वेळापत्रकाप्रमाणे 11 वाजता झोपायची वेळ, त्यामुळे नियोजन मोडून चालणार नाही. 11 वाजता मग झोपून घेतलं. नुसतं नियोजन करून उपयोग नाही, केलेल्या नियोजनाची कृती हवी, अंमलबजावणी हवी. आणि हे जर साधायचं असेल तर तुमच्या रक्तामध्ये शिस्त हवी. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. मोठी माणसं कोण झालीत? ज्यांनी ही शिस्त बाणवली ती. देशासाठी फाशीवर जाणारे भगतसिंग, ज्या दिवशी त्यांना फाशीवर द्यायचं आहे त्या दिवशी सुद्धा सकाळी 5:30 ला उठून ते व्यायाम करत होते. इंग्रजांनी विचारलं, अरे थोड्या वेळाने मरणार आहे, फासावर देणार आहे तुम्हाला आणि व्यायाम. विवेकानंद म्हणाले, माझी शिस्त आहे, आयुष्यभर 5:30चा व्यायाम मी कधी चुकवला नाही. आज मरणार जरी असलो तरी मला व्यायाम केलाच पाहिजे, म्हणजे माझ्या देशाच्या मुक्ततेसाठी मी पुन्हा जन्माला येईन, त्यावेळी सुदृढ आणि तंदुरुस्त सामर्थ्यशाली म्हणूनच जन्माला येईन. कारण नाही आता फासावर जातोय राहू द्याचा, अजिबात नाही. ही शिस्त आहे, ही शिस्त आहे. तुम्ही मोठ्या माणसांची चरित्र वाचली तर पहिली गोष्ट लक्षात येईल, यशस्वी कोण झालंय? ज्यांनी शिस्त पाळली ते, स्वतःच्या आयुष्याला ज्यांनी शिस्त लावली ते. नियोजन महत्वाचंच, पण शिस्त त्याहून महत्वाची, तर त्या नियोजनाला अर्थ आहे, हे सगळ्यात महत्वाचं आहे. हे नियोजन कधी करता येतं आम्हाला? त्या क्षेत्राचा तुम्हाला अभ्यास असला तर. महाराजांनी नियोजन केलं, पण सगळ्या बारीक सारीक गोष्टी, म्हणजे हा ॲबे करे चौलच्या कार्यालयात आल्यावर त्यातल्या कार्याला अधिकाऱ्याला काय प्रश्न विचारतोय? तुमच्या महाराजांचं सैन्य मुठभर, सामर्थ्य कमी, शत्रू अफाट बलाढ्य, तरी पण तुमचे महाराज प्रत्येक लढाईत यशस्वी कसे होतात?
त्याला चिकित्सा आहे, जिज्ञासा आहे त्याला की महाराज कमी सैन्य असून यशस्वी कसे काय होत आहेत? आणि चौलच्या कार्यालयातला तो महाराजांचा अधिकारी म्हणाला, आमचे महाराज कसे यशस्वी होत आहेत? आमच्या महाराजांच्या यशाचं एकच सूत्र आहे, अभ्यास, विलक्षण अभ्यास. आमच्या महाराजांचा अभ्यास विलक्षण आहे. राज्यशास्त्र, धर्मशास्त्र, अर्थशास्त्र, नीतिशास्त्र, समाजशास्त्र असं कुठलंही शास्त्र नाही ज्याचा महाराजांचा अभ्यास नाही. इतिहास तोंडपाठ आणि भूगोल तो तर महाराजांच्या नजरेतच साठवलाय. डोंगर, दऱ्या, नद्या, नाले, रस्ते, घाट रस्ते सारं महाराजांना तोंडपाठ आहे. आमच्या महाराजांचा अभ्यास हेच आमच्या महाराजांच्या यशाचं सगळ्यात महत्वाचं कारण आहे. तुमचं यश कशात आहे? तुमच्या अभ्यासात आहे. तुम्ही अपयशी होता, नापास होता, तुमच्यात काही कमी आहे म्हणून नव्हे, तुमच्यात काही कमतरता आहे म्हणून नव्हे, तुमचा अभ्यास कमी पडतो आहे म्हणून. अपयशाचं सगळ्यात महत्वाचं कारण आहे अभ्यास कमी पडणं. हे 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 तुमच्यात कमी नाहीच आहे काही, कमतरता तर अजिबात नाही, सगळं आहे. नाही नाही, मग विजयसिंह मानेंना दिवसाचे 48 तास असतात, आपण सामान्य माणसं आपल्याला 24 तास, कसं काय मोठं होणार? असं आहे का? माने साहेबांना 48 तास मिळतात दिवसाचे, म्हणून ही शिक्षण संस्था, कॉलेजेस वगैरे वगैरे, आपण सामान्य माणसं नाही हो, सगळ्यांना 24 तासच मिळतात. पण मिळालेल्या 24 तासाचा कोण कसा किती अचूक वापर करतो याच्यावर त्याचं यश ठरतं. सगळ्यात महत्वाचं ते आहे. बुद्धी सगळ्यांनाच आहे, कोण कसा किती वापर करतं याच्यावर त्याचं यश ठरतं. कष्ट करायचे सामर्थ्य प्रत्येकातच आहे, कोण कसा त्याचा किती अचूक वापर करतं याच्यावर त्याचं यश ठरतं. हे महत्वाचं. आणि ही वेळ आहे, ही वेळ आहे. हल्ली आम्हाला कळत काय नाही कुठल्या वेळेत आम्ही काय केलं पाहिजे. सगळ्यात महत्वाचं, सकाळी लवकर उठणं अवघड आहे, पण लवकर उठला तरच यश आहे. हातात पुस्तक घेऊन 2 तास बसणं यशच आहे, पण हातात सतत मोबाईल ठेवणं अपयश आहे. काय करायला हवं आणि काय करायला नको हे मुळात समजायला हवं, ही आमची अडचण आहे. 4 वर्ष आहेत तुमच्या हातात. या 4 वर्षात तुम्ही जर कष्ट करत राहिलात, परिश्रम करत राहिलात, अभ्यास करत राहिलात तर आयुष्य राजासारखं जगाल. आणि ही 4 वर्ष जर तुम्ही राजासारखं जगत राहिलात तर आयुष्यभर गाढवासारखं काम करत राहाल. तुम्ही राजा व्हायचं आहे का गाढव बनायचं आहे हे तुमच्या हातात आहे, इतर कुणाच्याही नाही. ही 4 वर्ष गाढवासारखा अभ्यास करा, अखंड परिश्रम, अखंड कष्ट करा, आयुष्यभर राजासारखं जगाल. पण ही 4 वर्ष राजासारखं जगायचा प्रयत्न केलात तरी आयुष्यभर गाढवासारखं काम करावं लागेल. काय करायचं आहे?
वेळ गेलेली परत नाही येत. एक वेळ गेलेला माणूस परत येईल, पण हातातनं गेलेली वेळ ती परत कधीच येत नाही. तुमचे कितीतरी बांधव तुम्हाला दिसतील, तेव्हा वेळ घालवलं नसतं तर बरं झालं असतं असे ऐकवणारे. अडचण काय, वेळेची किंमत कळते पण वेळ गेल्यावर कळते, ही आमची अडचण आहे. ती वेळेत कळाली तर वेळच आपली किंमत वाढवते, ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे.